दिनांक पाच सप्टेंबर, शिक्षक दिन. शिक्षक दिनानिमित्त कृपया संपूर्ण लेख वाचा. महाराष्ट्र ही संतांची भूमी, समाजसुधारकांची भूमी. समाजात सुधारणा घडवायची असेल तर शिक्षणाला पर्याय नाही. यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, आगरकर, महात्मा फुले, महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी अथक परिश्रम घेतले. केवळ पोट भरण्याची पोट भरायची विद्या म्हणजे शिक्षण नव्हे. नुसते जगाय जगायलाच नव्हे तर माणसासारखे जगायला शिकवते ते शिक्षण अशी शिक्षणाची साधी व्याख्या करता येईल. ज्यायोगे व्यक्तीमधील जाणिवांची जागृती होईल ते शिक्षण. मी ज्या समाजात राहतो, त्याने, माझ्या देशाने मला भरभरून दिले आहे, त्यासाठी कृतज्ञते कृतज्ञतेची जाणीव निर्माण कर करते ते शिक्षण. जाणिवा म्हणजेच इतरांना समजून घेण्याची क्षमता. माझे पालक असतील, माझे समाजबांधव असतील, त्यांच्याशी समरस होण्याची, माझ्या आपल्या आनंदात त्यांना सामील करून घेण्याची आणि त्यांच्या दुःखात सामील होण्याची जाणीव म्हणजे शिक्षण. समानता, बंधुता या पुस्तकातून व भाषणातून परिपूर्ण होत नाही. त्यासाठी त्या आचरणात आणायला हव्यात हे शिकवते ते शिक्षण. शिक्षण एक वृत्ती आहे. शिक्षक एक धर्म आहे. शिक्षक एक भूमिका आहे. जे कार्य खरा सूर्य करू शकत नाही ते कार्य ज्ञान ज्ञानसूर्य करतो. काम करताना मी माझ्या शिक्षकांकडून, शिक्षक सहकाऱ्यांकडून अनेक गोष्टी शिकलो. शिक्षक विद्यार्थी एक अतूट नाते आहे. त्यामुळे या ठिकाणाची ऊर्जा, चैतन्य नवनवीन प्रेरणा देत राहतो. राष्ट्रनिर्मितीसाठी शिक्षकाची भूमिका महत्त्वाची आहे. शिक्षक समाजासाठी आदर्श आहे. चांगल्या गोष्टींचा स्वीकार आणि अन्याय, खोटेपणा, अनिष्ट गोष्टी यांना विरोध करण्याचा केवळ उपदेश नको. शिक्षकांनी प्रसंगी झळा सोसून सुद्धा आपली भूमिका विशद करण्यासाठी पाय रोवून उभे राहायला हवे. यामध्ये काही वेळा चांगले तर काही वेळा वाईट अनुभव येतातच. अशा वेळी राष्ट्र घडवण्याच्या उद्दिष्टासाठी प्रयत्नशील राहताना खडतर व काट्याकुट्यांच्या मार्गावरून सुद्धा आनंदाने चालत राहू. जाणिवेचे ज्ञानात रूपांतर म्हणजे शिक्षण.
नवीन शिक्षण पद्धतीनुसार फाईव्ह सेन्सेस म्हणजेच बघणे, ऐकणे, रस, स्पर्श, गंध या पाच जाणिवा मनुष्याच्या ज्ञानप्राप्तीसाठी कारणीभूत ठरतात. उदाहरणार्थ कुठल्यातरी वासामुळे कुठलीतरी वायर जळाली. इलेक्ट्रिकल इंजिनिअरला कळतं. याचे उत्कृष्ट उदाहरण डॉ. विश्वेश्वरय्या देता येईल. रेल्वेतून प्रवास करताना रेल्वेचा आवाज थोडा बदललेला जाणवला आणि त्यांनी ताबडतोब रेल्वे थांबवली. चालकाला आश्चर्य वाटले. पुढे काही अंतरावरच रेल्वे रूळ तुटले होते. मी आणि माझे यातून बाहेर काढून आपले कुटुंब व समाज यांच्याकडे बघायला शिकव शिकवते ते शिक्षण. मित्रांनो, ज्या झाडाला जास्त फळं असतात ते झाड जास्त वाकते म्हणजेच जास्त नम्र होते. तसेच मनुष्य जसा जास्त विद्यावान होतो तसा जास्त नम्र व संयमी होत राहतो. परंतु या कलियुगात काही जण शिक्षकांच्या या सहनशक्तीचा अंत पाहतात. अशा वेळी मात्र ते रुद्ररूप धारण करतो. अशा शक्तीशी लढा देताना तो हाल अपेष्टा सहन करतो, परंतु लाचारी व हुजरेगिरी मात्र मान्य करत नाही. ज्या शिक्षणामुळे विवेक जागृत होतो ते शिक्षण. विवेक म्हणजे चांगले आणि वाईट यांच्यातील फरक करण्याची क्षमता. खरं तर ही क्षमता लहानपणापासूनच निर्माण होते, पण महाविद्यालयीन जीवनात चांगल्या वाईटाचे परिमाण ठरते आणि मग या गोष्टी आयुष्यभर आपल्याबरोबर राहतात. माझ्यासाठी काय चांगलं आहे, माझ्या कुटुंबासाठी काय चांगलं आहे, माझ्या समाजासाठी, माझ्या देशासाठी काय चांगलं आहे हे मला कळायला हवे. विचार आणि आचार यात साधर्म्य साधतं ते शिक्षण. Coordination between theory and practical is essential in education. केवळ जाड ग्रंथांचे वाचन करून आणि मोठ्या मोठ्या पदव्या घेऊन शिक्षण परिपूर्ण होत नाही. त्याला व्यवहारिकतेची जोड हवी. विद्या उद्दंड शिकला, प्रसंगमान चुकतची गेला, अहो तथा अभाग्याला कोण पुसे, असे ग्रंथराज दासबोध म्हणतात. भूगोलतज्ज्ञांच्या परिषदेत एक नकाशा अनेक तुकडे करून दिला आणि दहा मिनिटांत जोडायला असे सांगितले. अनेकांनी ते अवघड असल्याचे सांगितले. एका खेडूताने मी जोडू का म्हणून विचारले आणि सगळेजण हसले, पण त्याने खरंच तो पाच मिनिटांत जोडला.
उलट्या बाजूने
मित्रहो, त्या नकाशाच्या मागे एक माणूस होता. त्याने तो माणूस जोडला नाही, तो नकाशा उलटा केला आणि माणूस जोडत गेला.
जोडला.
मग नकाशा आपोआप जोडला गेला. माणूस जोडला गेला की देश जोडला जातो, हे शिकवणारे खरे शिक्षण.
साधेपणा हे शिक्षणाचे लक्षण. त्यामुळे इतरांचा, त्यांच्या गुणांचा, त्यांच्या ज्ञानाचा आदर करायला शिकवते ते शिक्षण. याला काय कळते, त्याला काय कळते असे कानावर पडले की समाजाचे मडके कच्चे आहे. एखाद्या क्षेत्रातील विशिष्ट विषयाचे परिपूर्ण ज्ञान म्हणजे शिक्षण. Strive for the perfection. परिपूर्णतेसाठी ज्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली अशी अनेक उदाहरणं सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर देता येतील. ही परिपूर्णता मिळवण्यासाठी सर्वांनाच अखंड ज्ञान साधनेची गरज असते. मला सगळं पूर्णपणे कळते असा भाव म्हणजे अपूर्णता व अज्ञान. ज्ञानाबरोबरच कौशल्य विकसित करते ते शिक्षण महत्त्वाचे. म्हणूनच शासनसुद्धा कौशल्य विकासावर भर देत आहे. आपल्यातल्या कमतरता, जाणीवा हेरून त्याचे ताकदीत रूपांतर करणे ही किमया साध्य होते शिक्षणामुळेच. We should be able to convert our weaknesses into our strength. आवाज योग्य नसल्यामुळे एका उमेदवाराची आकाशवाणीच्या निवेदक पदासाठी नेमणूक झाली नाही. त्याच्या आवाजाच्या जोरावर त्याने रसिकांच्या मनावर राज्य केले. ही कथा आहे महानायक अमिताभ बच्चन यांची. आतापर्यंत पाहिलेले शिक्षणाचे सर्व आयाम केवळ पुस्तकी ज्ञानातून किंवा केवळ वाचनानेच आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, तर ते आयाम आमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करणारे आमचे गुरु अर्थातच आमचे शिक्षक आहेत. शिक्षकांसंबंधी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नाव जनासाठी उदक ठाव. शिक्षक हा कुंभारासारखा असतो. मडकं तयार होताना एका हाताने थापट्या मारतो, पण दुसरा हात मात्र मडक्याच्या आत आधार देत असतो. तो आधार देत असतो हीच खरी शिक्षकाची भूमिका असते. आज शिक्षक दिन. आपल्याला घडवणाऱ्या असंख्य शिक्षकांचा नम्र प्रणाम. शिक्षकांना नम्र प्रणाम. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा जन्मदिन संपूर्ण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. डॉक्टर राधाकृष्णन यांनी एकोणीसशे नऊ ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षपर्यंत म्हणजे चाळीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रात शिक्षकाचा कार्यभार सांभाळला. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली आंध्र राज्यातील चितूर जिल्ह्यातील तरुपानी या गावी झाला. प्राथमिक शिक्षण गावी झाले तर पुढील शिक्षण तिरुपती या गावी झाले. त्यांचे शिक्षण लुथराम लुथरम मिशन हायस्कूलमध्ये झाले. नंतर तत्त्वज्ञान विषय घेऊन ते प्रथम क्रमांकाने पास झाले. त्यांनी एम ए साठी नीतिशास्त्र विषय घेतला.
प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये मद्रास येथे तर्कशास्त्राचे प्राध्यापक म्हणून एकोणीसशे सतरापर्यंत कार्य केले. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये आंध्र विद्यालयाने त्यांना डी लिट ही पदवी दिली. एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी डॉक्टर राधाकृष्णन यांना सर ही मानाची पदवी बहाल केली. त्यांच्या वाढत्या गुणामुळे गुणामुळे आणि प्रगतीमुळे एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास या काळात भारतीय राज्यघटना समितीचे सभापती म्हणून निवड झाली. एकोणीसशे बावन्नमध्ये भारतात पहिली निवडणूक होऊन उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड झाली. त्याचवेळी ते दिल्ली विद्यापीठाचे कुलगुरू होते. तसेच एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोण अठ्ठेचाळीस बनारस हिंदू विश्वविद्यालयाचे कुलगुरू होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत ते पुन्हा उपराष्ट्रपती झाले. उत्कृष्ट कार्य कर्तृत्वामुळे त्यांना एकोणीसशे अठ्ठावन्न साली भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला. स्वतंत्र भारताला शिक्षण विषयक आपले धोरण निश्चित करणे आवश्यक होते. यासाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारत सरकारने पहिला शिक्षण आयोग स्थापन केला. त्यांच्या अध्यक्षपदाखाली डॉक्टर राधाकृष्णन यांची नियुक्ती झाली. त्यांनी लेखनही भरपूर केले होते. त्यांचे तत्त्वज्ञान विषयक ग्रंथ जगभर गाजले. भारतीय धर्माचे श्रेष्ठत्व दाखवून देणारे त्यांचे ग्रंथ आहेत. प्राध्यापक असल्यापासून त्यांनी शिक्षकाच्या भूमिकेत कोणकोणते गुण असणे आवश्यक आहे ते स्वतःच्या उदाहरणातून दाखवून दिले. आदर्श शिक शिक्षकाने व्यासंगी बनावे, चांगल्या पद्धतीने आपले विचार दुसऱ्यांना सांगावे, शैक्षणिक क्षेत्रातील गुण दोष पाहून त्यांच्यावर कशी मात करता येईल त्या त्यावर लक्ष ठेवावे, म्हणजेच आदर्श शिक्षक होता येईल. हाच त्यांनी आदर्श शिक्षक बनण्यासाठी दिलेला संदेश होता. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी आजन्म शिक्षण क्षेत्रात आणि शिक्षण विषयात लक्ष घालून दिलेल्या विचारधन आणि लक्षात घेऊन त्यांचा जन्मदिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या मते खरा गुरु तोच जो केवळ बौद्धिक नव्हे तर आध्यात्मिक अंधकाराही नाहीसा करेल. ज्यां ज्यांचा आचार आदर्शवत व अनुकरणीय आहे तोच आचार्य. शिक्षक आणि शिष्य यांच्यात काही नाते निर्माण झालेले नस नसेल तर शिक्षण ही एक यांत्रिक क्रिया बनते. डॉक्टर राधाकृष्णन हे हाडाचे शिक्षक होते. आदर्श शिक्षकाची सर्व लक्षणे त्यांच्यात होती. डॉक्टर राधाकृष्णन यांचे सोळा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी निधन झाले. डॉक्टर राधाकृष्णन हे हाडाचे शिक्षक होते. आदर्श शिक्षकाची सर्व लक्षणे ज्यां त्यांच्यात होती. शिक्षण क्षेत्रातील प्रगतीसाठी डॉक्टर राधाकृष्णन यांना जीवनकार्यापासून आपण प्रेरणा घेऊया. आजच्या या कोविडच्या कठीण काळात डॉक्टर, नर्स, पोलीस, सफाई कर्मचारी, कर्म कामगार अनेक जण जीवावर उदार होऊन आपले योगदान देत आहे. व्यवहार ठप्प झाल्यामुळे राष्ट्राची क्रियशक्ती घटली आहे. त्यामुळे मानसिक आधार देण्यासाठी, पुनश्च भरारी घेण्यासाठी, पंखात बळ भरण्यासाठी, श्रद्धा व विश्वास यांच्याद्वारे मनामनामध्ये आत्मविश्वास जागवण्यासाठी शिक्षकाची भूष भूमिका अतिशय महत्त्वाची आहे.